तीज म्हणजे बंजारा समाजाच्या लोकसंस्कृतीचे सर्व पदर आणि पैलू उलगडणारा उत्सव. या उत्सवात 10 दिवसाआधी अविवाहित मुली एका टोपलीत गौरी स्वरूप धान गहू पेरतात. रोज त्याला पाणी घालून बोली भाषेत आराध्य देवताची गाणी म्हटली जातात. विसर्जनाच्या दिवशी डोक्यावर गौरी स्वरूप धान तीज घेऊन वाजत गाजत तांड्याला प्रदक्षिणा केली जाते. अकोला जुने शहर नगरी येथेही तीज उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करून महिलांनी पारंपरिक नृत्य सादर करत आपला आनंद व्यक्त केला. बंजारा परंपरेतील सर्वात महत्त्वाचा असलेला तीज उत्सव अकोला जुने शहर येथे उत्साहात साजरा करण्यात आला. इसवी सन 500 ते 800 वर्षापूर्वी बंजारा समाजात चालत आलेला सर्वात महत्त्वाचा तीज उत्सव कधी काळी डोंगर दऱ्यात राहणाऱ्या बंजारा समाजात साजरा केला जात होता. तीज म्हणजे आनंदाची पर्वणीच असते. श्रावण महिन्यात ठिकठिकाणी बंजारा दांड्यांवर तीज उत्सव पाहायला मिळतो. सध्या तीज उत्सवाच्या बंजारा लोकगीतांनी तिथल्या लोकांवर चांगलंच गारूड घालत आहे. पारंपरिक वेशभूषेत फेर धरून नाचणाऱ्या महिला सर्वांचे लक्ष वेधून घेतात. डोंगरदऱ्यात राहणाऱ्या बंजारा समाजाने आपली वेगळी परंपरा, लोकसंस्कृती आणि वेगळेपण जपल्याचे या निमित्ताने दिसून आले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर अरविंद चव्हाण, डॉक्टर विजय चव्हाण, डॉक्टर ललित चव्हाण, उकडराव जाधव पोलीस उपनिरीक्षक, अनिल चव्हाण पोलीस उपनिरीक्षक, डाबकी रोड अकोला यांनी उपस्थित राहून शोभा वाढवली. तसेच तीज विसर्जनाला पहिले महापुरुषाचे पूजन करण्यात आले. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. बाहेर गावातील माता भगिनी महिलांना शाल ओढणी देऊन सत्कार करण्यात आले. अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात हा कार्यक्रम संपन्न झाला.